कीर्तन करायच्या मनात ओळखलं तुम्ही न सांगता तुम्हा कळो येते अंतर, न सांगताच हात केले. आणि ज्यावेळेस हातवरी करायचे होते, हातवरी करा, हातवरी करा, हातवरी करा. तरी सर्वांनी सुंदर भजन केले ऐकलं. सर्वांसाठी तुम्ही तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. ज्ञान होया अज्ञानासी ऐसा वर या टीकेसी. मग कितीही अज्ञानी असू द्या त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल. आणि आपल्याला प्रत्येक कार्य करताना ज्ञान हे फार महत्वाचं असते. मग आपल्याला नव्या नव्या खिचडी माता मावल्या, तुम्हाला जर स्वयंपाक करायचं असेल तरी ज्ञान हे फार महत्वाचं आहे. जर आपल्याकडे ज्ञान नसेल तर आपल्याला स्वयंपाक करता येणार. मग काय झालं, असंच एक नवीन लग्न झालेलं जोडपं होतं. आता आपला टाइम झालाय, पण आता पंधरा मिनिटं मी घेतेच. तुम्ही नाही जरी का म्हणला तरी पण चालते ना, का झोपा यायला? तसं झोपा जर काय असेल तर मोकळ्या मनाने सांगा, मी कीर्तन सोडायला तयार नाही. अहो झोपा येत असेल तुम्ही झोपा आणि मी कीर्तन सांगावं, काय पाहिजे? झोपा यायला का तुम्हाला? मग आता फक्त पंधरा मिनिटं, फक्त पंधरा मिनिटं. बघा आपल्याला स्वयंपाक जरी बनवायचा असेल तरी ज्ञान हे फार महत्वाचं आहे. आता नवीन एक लग्न झालेलं जोडपं होतं आणि त्या मुलाच्या मावशीने त्या मुलाला फोन केला, म्हणे का रे नवीनच नुकतंच लग्न झालंय, ये की मग तुझ्या बायकोला घेऊन आपल्या इथं, चल जरा गोड जेवण बनवूया. मग हा म्हणला चालते मावशी. हा हिला हिला घेऊन मावशीच्या इथं गेला, मस्त पुरणपोळी खाल्ली. पुरणपोळीचं जेवण होतं. पुरणपोळी आवडते काय तुम्हाला? काय माझं आवडते का नाही? अय बचत गट आवडते का नाही पुरणपोळी? मला पण आवडते. तुम्हाला करता येते का? आताच्या सुना करता येते का? सगळ्यांनाच येते का? अहो पूर्वींच्या माता माऊलींच्या हाताच्या पुरणपोळ्या इतक्या गोड लागतात की बस, फार सुंदर पुरणपोळ्या बनवतात बरं का माता माऊल्या. मग त्या मावशीने सुद्धा इतक्या छान पुरणपोळ्या बनवल्या की हिच्या मालकाला पुरणपोळ्या फारच आवडल्या. आणि हा म्हणला जा आणि त्या मावशीकडून लिस्ट करून आणखी पुरणपोळी कशी बनवली. ही गेली एक वही पेन घेऊन गेली, जी पुरण हाटायची पळी असते ते चमच्यापर्यंत सगळी लिस्ट करून घेतली. आणि आले गावाकडे आल्यानंतर चार पाच महिने झाले, मालकाला पुरणपोळीच आठवली. आणि मालकानं घरी आल्यापासून सांगितलं, म्हणे का गं तुला आठवते का आपण माझ्या मावशीच्या गेलो? ते म्हणे हो आठवते. म्हणे मग माझ्या मावशीने सुंदर पुरणपोळ्या, ते म्हणे हो केल्या होत्या. मग तशी तू काय कर आज कर, लिस्ट केली असेल ना? ती म्हणे हो लिस्ट दिली. सर्व पसारा घेऊन मला गाडीची मारली घेऊन आले. हाय बसले पुरणपोळी करा, सगळं केलं, वरण केला, भात केलं, कुणाला चपाती आवडते म्हणून चपाती केली, सर्व केलं, भाजी केलं आणि पुरणपोळी करायला बसली. पुरण सुद्धा फार गोड बनवलं आणि पुरणपोळी करायला करण्यासाठी बसली. पुरणपोळी पुरणपोळी करण्यासाठी घेतली, पुरण घेतलं, पुरणामध्ये उंडा घातला आणि पोळी लाटू लागली. पोळी बनेल का माता माऊली? बनेल का?
बनेल का?
नाही बनत.
बनेल का? हा, जोरात बोलल्याशिवाय मी पण बोलणार नाही. हा, पोळी अजिबातच बनणार नाही. हिनं विचार केला म्हणे कमी कशात पडली. ती म्हणे अरे हा, त्या मावशीच्या हातामध्ये बांगड्या, एक गोटा आणून हातातल्या सगळ्या बांगड्या फोडल्या आणि बसले पुरणपोळी. पुरण घेतलं, पुरणामध्ये उंडा घातला आणि पोळी लाटवली. पोळी बनेल का?
नाही.
नाही. तिने विचार केला परत कशात कमी पडले. म्हणे मावशीच्या कपाळाला कुंकू घेतलं, मग पाणी सगळं धुवून काढलं, बसले पुरणपोळी करायला. आ, पुरण घेतलं, पुरणामध्ये उंडा घातला, पोळी लाटली. पोळी बनाल का?
नाही.
बनणारच नाही. तुम्हाला बनवता येते का? नाही. मग तुम्ही गप्प बसा, मी माता मुलांना बोलते, मला माहिती आहे तुम्ही बोलताय. हा, तुम्ही बोलताय, तुम्ही फारशी बोलताय आणि आपण संचच आहोत, आपल्यात आपलं काय नाही. ह्या माता मावल्या लाजतात म्हणून मी ह्यांना सांगितलं की बोला. आणि माता मावल्या तुम्ही सुद्धा पट्ट पट्ट बोलायचं. ह्यांचं काय नाही, हे सध्या लाजत नाही, हे सुद्धा लाजतील नंतर, आता नाही. मग तुम्ही लाजता म्हणून आता तुम्हीच बोलायचं. पुरणपोळी बनणारच बनणार नाही.
नाही.
मग हिनं परत विचार केला म्हणे सगळं झालं ना, आता कशात कमी पडली. हिनं विचार केला म्हणे त्या मावशीच्या डोक्याला एकही केस नव्हता, वारी घरी बोलवलं आणि टकली करून घेतली गांधीजी बापू. बसले पुरणपोळी लाटायला. म्हणे आता कशात कमी, पुरण घेतलं, पुरणामध्ये उंडा घातला, पोळी पोळी बनलीच आता कशात कमी पडली.
नाही.
आता मला सांगा, हिनं पुरण घेऊन पुरणामध्ये उंडा घालून पोळी लाटली, अशी हजारदा जरी केली तरी पोळी बनेल का?
नाही.
तुमच्याकडे कशी बनवतात बरं? पुरण घेतात, पूर्ण तोंडा घालतात, पोळी लाटतात, अशीच ना? कशी बनवतात?
पिठाचा उंडा करतात आणि उंड्यात पुरण भरतात.
हा, या आजीबाईसाठी एकदा जोरदार टाळ्या. तुम्ही काय बोलत नाही, हा आजीबाई बोलल्या. माय नाही आजी असंच बोललं पाहिजे. उंडा घेतात, उंड्यामध्ये पुरण घालतात आणि मग पोळी लाटतात, मगच पोळी बनेल, एरवी पोळी बनणार नाही. मग मला सांगा, आपल्याला साधी पुरणपोळी जरी बनवायची असली तरी ज्ञान हे फार महत्वाचं आहे. जर ज्ञान नसेल तर पुरणपोळी बनेल का? अजिबात बनणार नाही. मग आपल्याला प्रत्येक कार्य करताना ज्ञान हे फार महत्वाचं आहे आणि ते ज्ञान हे ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचल्यानंतर प्राप्त होईल. मग नुसतं अज्ञानालाच नाही, मूर्ख जरी असलं तरी त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल. तेच जनाबाई महाराज अभंगाच्या तिसऱ्या.
ज्ञान होय मूढा, ज्ञान होय मूढा, ज्ञान होय मूढा, ज्ञान होय मूढा.
ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय मुडा अतिमूर्ख त्या दगडा. कितीही मूड कितीही मूर्ख, नवे नवे महामूर्ख जरी असला तरी त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल. विठ्ठल विठ्ठल. असो. ज्ञान होय मुडा अतिमूर्ख त्या दगडा. नवे नवे मूडाची, जे मूड म्हणजे रेडा, ज्याची बुद्धी रेड्याच्या बुद्धीसारखी आहे अशाने जरी ज्ञानेश्वरी वाचली तरी चालते. नवे नवे मूर्खाने जरी ज्ञानेश्वरी वाचली तरी चालते. नवे नवे ज्याची बुद्धी दगडाच्या बुद्धीसारखी आहे त्याने जरी ज्ञानेश्वरी वाचली तरी चालते, त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल. मग तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली, नवे नवे नित्य नियमाने ज्ञानेश्वरी वाचली, नित्य नियम नामी तो पाणी प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नवे नवे तुम्ही नित्य नियमाने ज्ञानेश्वरी वाचली, मग काय होईल? जनाबाई मला सांगतात, वाचील जो कोणी जनी त्यासी लोटांगणी, ज्ञान होया ज्ञानासी ऐसा वरया टिकेसी. टेन्शन घेऊ नका, कीर्तनाला पुन्हा सुरुवात होणार आहे. वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, ज्ञान होया ज्ञानासी ऐसा वरया टिकेसी. ज्ञान होय मुडा अति मूर्ख त्या दगडा, ज्ञान होया ज्ञानासी ऐसा वरया टिकेसी. वाचील जो कोणी जनी त्यासी लोटांगणी, ज्ञान होया ज्ञानासी ऐसा वरया टिकेसी. विठ्ठल विठ्ठल. जाता जाता एवढं सांगून जाते, आई वडिलांची सेवा कर महाराज. त्या आई वडिलांनी ज्यावेळेस आपण लहान असतो ते आपण मोठा होईपर्यंत आपल्यासाठी कष्ट केलेले असतात, म्हणून त्या आई वडिलाला कधीच विसरायचं नाही. अहो किती ज्या वेळेस आपण लहान असतो त्यावेळेस आपल्याला तळहातावर फोड आल्यानंतर माणूस जसं जपतो त्याप्रमाणे त्यांनी आपल्या तुम्हा आम्हाला जपलं, आणि शेवटी आपण त्या आई वडिलांना विसरून जातो. अहो जे आई वडील ज्यावेळेस आपण लहान असतो त्यावेळेस आपण लहानाचं मोठं होईपर्यंत ते आपली काळजी करतात. आणि जर का मग बघा म्हणतात ना, जन्म दिला आईने तुला, उपकार हा मोठा केला, ठेस लागे तुझ्या पायाला, आसू येई तिच्या डोळ्याला, जन्म दिला आईने तुला, उपकार हा मोठा केला.
मग त्या आईने आपल्याला जन्म दिला, ही तिचा उपकार मोठा झाला. आपण आपल्या हाताचे चमडे जरी काढून त्याची चप्पल शिवून जरी तिच्या पायात घातली तरी उपकार फिटणार नाही, तितके उपकार त्या आईचे आपल्यावर आहेत. अहो ज्यावेळेस आपण लहान असतो तेव्हापासून ती आई आपल्याला जपते. बघा काय झालं, असं चार माणसांचा परिवार होता, आई, वडील, मुलगा आणि सासूबाई. सासूबाई कालांतराने वारल्या. आता राहिलं कोण? आई, वडील आणि मुलगा. मुलगा हे आईच्या गर्भामध्ये होता, अजून जन्माला आला नव्हता. आणि खूप वर्ष त्यांच्या लग्नाला झाले होते, सात आठ वर्ष लग्न झाले आणि आठव्या वर्षी मुलगा असं कळालं डॉक्टरकडे गेल्यानंतर की आता ही महिला गर्भवती आहे. महाराज कळल्यानंतर इतका आनंद झाला घरच्यांना की खूपच, वडिलांना आणि आईला खूप आनंद, आनंदाला पारावार नाही. नऊ महिने नऊ दिवस आनंदामध्ये गेले आणि नऊ महिने नवव्या दिवशी ज्यावेळेस तो मुलगा जन्माला आला ना, त्यावेळेस आईने हॉस्पिटलमधून आपल्या नवऱ्याला फोन केला, म्हणे का हो तुम्हाला माहिती आहे का आपल्याला मुलगा झाला. मुलगा झाला हे शब्द ऐकताच वडील शेतामध्ये पाणी देत होते, तो पाईप सोडला आणि वडिलांनी गाडीची टू व्हीलरची चावी घेतली आणि गाडी घेऊन हॉस्पिटलला येत होता. आणि हॉस्पिटलला येत असताना विचार केला की आपल्याला कितीतरी वर्षांनी